नामदार भरतशेठ गोगावले मित्रमंडळातर्फे महाड मध्ये दहीहंडी उत्सव साजरा महाड मध्ये नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नावाने कार्यरत असणाऱ्या भरतशेठ गोगावले मित्रमंडळातर्फे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते गेले कित्येक वर्षे महाड शहरामध्ये मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या मार्फत दहीहंडी उत्सवाचे आयोजन होत आहे या वर्षी मात्र नामदार भरतशेठ गोगावले यांच्या वतीने महाड गोरेगाव लोणेरे माणगाव रोहा आणि श्रीवर्धन येथे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे प्रत्येक ठिकाणी दीड लाखाचे पारितोषिक ठेवण्यात आले आहे तर आठ थर लावणाऱ्या गोविंद पथकास एक लाखाचं पारितोषिक ठेवण्यात आलं आहे सात थर लावणाऱ्या गोविंद पथकांना पंचवीस हजार मानधन देण्यात येणार आहे महाड मध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दही अंडीचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते नामदार भरतशेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या सहकार्याने भरतशेठ मित्रमंडळ गेल्या वीस वर्षांपासून या दंडीचे आयोजन करत आहे यावर्षी देखील दहीहंडीसाठी रायगड आणि रत्नागिरीमधून मोठ्या प्रमाणात गोविंदा पथके उपस्थित होते दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी रत्नागिरीहून चार गोविंदा पथके महाडमध्ये आणली होती सुप्रसिद्ध कीर्तनकार भगवान कोकरे यांनी देखील आपले गोविंदा पथक महाडमध्ये दहीहंडीसाठी आणले होते नामदार भरतशेड गोगावले यांच्यामार्फत भगवान महाराज कोकरे यांच्या मित्रमंडळाला पन्नास हजार रुपये स्वखुशीने बक्षीस म्हणून दिले तर नव्याने शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीतून शिवसेना पक्षात प्रवेश केलेले माणगावचे माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांच्या गोविंदा पथकाने आणि माजी आमदार संजय कदम यांच्या गोविंदा पथकाने आठ थर लावल्याने त्यांना प्रत्येकी एक एक लाखाचं पारितोषिक देण्यात आलं भरतछेट मित्रमंडळाच्या या दहिहंडी महोत्सवाला शंभरहून अधिक गोविंद पथकाने हजेरी लावली भरतछेट गोगावले मित्रमंडळाच्या वतीने पाचव्या थरापासून बक्षिसांची लय लूट होती या दहीहंडी उत्सवात नामदार भरत गोगावले यांच्यासह त्यांच्या सुपत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या स सुष्माताई भरतशेड गोगावले या देखील उपस्थित होत्या भरतशेट गोगावले मित्रमंडळाच्या या दहीहंडी उत्सवाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली यामध्ये शिवसेना शेतकरी कामगार सेना अध्यक्ष विजय अप्पा सावंत भाजप जिल्हा सरचिटणीस बिपिन दादा मामुणकर शिवसेना जिल्हा समन्वयक राजेश देशमुख उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक शिवसेना महाड तालुका प्रमुख रवींद्र तरडे शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे इत्यादी मान्यवर उपस्थित होते भरतशेट गोगावले मित्रमंडळाच्या वतीने भाजप माजी तालुका प्रमुख जयवंत दळवे यांच्या कन्येने त्यांना आपलं यकृत दान करून आपल्या वडिलाचे प्राण वाचवले म्हणून नामदार भरतशेट गोगावले यांच्या वतीने या दानशूर मुलीचा सत्कार करण्यात आला अतिशय उत्साहपूर्ण हो वातावरणात महाडमधील मित्र मंडळाची दहिहंडी उत्सव साजरा करण्यात आला या दहंडी उत्सवात नामदार भरतशेट गोगावले यांनी माजी आमदार संजय कदम आणि ज्ञानदेव पवार यांच्या समवेत पारंपरिक पद्धतीने गोविंदामध्ये हजेरी लावत नाचण्याचा आनंद लुटला कृषी दर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतवाल महाड रायकोट